आपली शोकांतिका तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगतो. या ठिकाणी हिंदू धर्मासाठी अहोरात्र कार्य करणाऱ्या संघटना आलेल्या आहेत बरं का. आमचे मित्र कांचन साहेब गोरक्षणासाठी अहोरात्र झटतात. आपण बघतो त्यांच्यावर मोका लागला, त्यांच्यावर तडीपारीच्या कारवाया झाल्या. आज काय तुमच्या आमच्यावर हल्ला झाला नाही आणि ते तुमच्या आमच्यासाठी आले नाही ना तुमच्या यवतसाठी आले नाही, ते छत्रपती शिवरायांसाठी या ठिकाणी आले बरं का. शंभर एक जण या ठिकाणी आले. छत्रपती शिवरायांवर कसं प्रेम करावं ना त्यांच्याकडून शिकावं. तुमच्यासाठी सांगतो, आपल्या धर्माची आणि आपल्या महाराष्ट्राची शोकांतिका अशी आहे, छत्रपती शिवरायांचा पुतळा या ठिकाणी गावागावामध्ये गावागावाच्या चौकामध्ये पाहिजे. पण झालं काय, पुतळा उभा करण्यासाठी परवानगी पोलीस स्टेशनची घ्यायची, परवानगी ग्रामपंचायतची घ्यायची, परवानगी मंत्रालयाची घ्यायची, परवानगी गृह मंत्रालयाची घ्यायची. अरे आमच्या बापाचा पुतळा उभा करताना एवढ्या परवानग्या लागतात, गल्लोगल्लीत मशिदी उभे राहताना एवढ्या परवानग्या घ्याव्या लागतात का? बरं का, मला ना मी कुणावरच बोलत नाही. छत्रपती शिवरायांवर हात घातला ना तुम्ही, लक्षात ठेवा, आमच्या हृदयावर हात घातला. काय तुम्ही कशाच्या परवानग्या आहेत? ग्रामपंचायतला विनंती आहे माझी, आपल्या गावामध्ये मशीद आहे जुनी मोठी बरं का, इथं दर्गा आहे मोठा. मग आता इथं काय माणसं जात नव्हती का पूजा अर्चना? सहा सहा सात सात आठ आठ मशिदी झाल्या कशा? बरं झाल्या तर झाल्या, होऊ द्यात, त्याच्या परवानगी आल्या का? त्याला फंडिंग कुठून आलं? आता ह्या नराधमाने जे कृत्य केलं, तो काहीतरी जमातीत गेला होता म्हणे तीन चार महिने, सुधारण्यासाठी जाते का ती अवलाद बिघडण्यासाठी जाते मला नाही माहिती. आला आणि तिसऱ्या दिवशी त्यानं हे कृत्य केलं. हा गेला होता कुठं, नक्की कुठं होता याची चौकशी पोलिसांनी करणं गरजेचं आहे. तर पोलिसांनी सकाळी येऊन त्याचे व्हिडिओ डिलीट केले, तिथल्या तुटलेल्या मूर्तीचे काढलेले व्हिडिओ डिलीट केले. काय त्याच्या मागं कारण होतं? नक्की छत्रपतींचा पुतळा आम्ही उभारतो म्हणजे आम्ही काय पाप करतो का? का छत्रपतींचा पुतळा उभारला म्हणून समाज समाजामध्ये तेढ निर्माण होते आणि गल्लोगल्लीत घरागणित मशीद झाल्यावर नाही होत तेढ निर्माण होत. साध्या गोष्टी आहेत, लक्षात घ्या. फार तुम्ही आम्ही बघणं गरजेचं आहे. मी आज सांगतो, मी कधीच जातीवर बोलत नाही, पण छत्रपतींच्या पुतळ्याची विटंबना झाली, मी मरायलाही तयार आहे आणि मी मारायलाही तयार आहे, लक्षात बरं का. आणि हे तयारी प्रत्येकाची पाहिजे तर काळ सोकावणार नाही, हे लक्षात घ्या. नाहीतर मी तुम्हाला मागाशी वाक्य वापरलं, रस्त्यात तुमच्या बहिणीवर हात टाकला तर लाज वाटू द्या आणि आमच्याकडे तोंड घेऊन येऊ नका आणि यांच्याकडे तोंड घेऊन येऊ नका, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. या ठिकाणी प्रशांतजी शिवणकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करायचं. सगळे पुढे या, बसा. आपण छत्रपतींसाठी बसायचंय बरं का, त्याला लाजायची काय कारण आहे, समोर या.
सर्वांना जय श्रीराम, जय शिवराय. रात्री जो प्रकार घडला त्याची बरीच माहिती बऱ्याच जणांनी सांगितली. त्याच्यावर सोशल मीडियातून बरेच मेसेजेस फिरले, बऱ्याच प्रकारच्या प्रतिक्रिया उमटल्या, सगळं सगळं झालं. अगदी गावात चौका चौकामध्ये शिवप्रेमी उभे होते, हिंदुत्ववादी कार्यकर्ते उभे होते. संध्याकाळी मोर्चा कसा करायचा, त्याचं नियोजन कसं करायचं, ह्या प्रत्येकाच्या चर्चा चालू होत्या. गावातील ज्येष्ठ मंडळी देखील, जी बऱ्याच दिवसात गावात ज्येष्ठ मंडळी काही दिसत नव्हती, ती ज्येष्ठ मंडळी देखील आज आम्हाला गावात पाहायला मिळाली. आणि या सगळ्या मोर्चाचं काय करायचं, नियोजन कसं करायचं हे त्यांचं चालू होतं. तर सर्वप्रथम त्या सर्वांना मी आभार मानतो की खरंच तुम्ही आज दाखवलं की गावाला गरज पडली तर तुम्ही कुठल्याही क्षणी गावात लगेच येता, उपस्थित राहता. आता महाराजांनी जो मुद्दा उपस्थित केला की शिवाजी महाराजांचा पुतळा जर आपल्याला उभा करायचा असेल तर आपल्याला परवानग्या काढायला लागतात. परवानग्या काढायला लागतात नाही महाराज, आम्हाला मागं यवतमध्ये आम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करायची भूमिका मांडली, त्यावेळेस आम्हाला एकाने असं सांगितलं की आर आर पाटलांनी ज्यावेळेस पुतळे कुठलेही शिवाजी महाराजांचे किंवा कुठल्याही राष्ट्रपुरुषांचे पुतळे उभारायचे नाहीत असा कायदा काहीतरी मंजूर झाला आणि दौंडमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करायचा होता, आर आर आबांनी तो मंजूर करून आणला आणि दौंडमध्ये तो पुतळा उभा केला. म्हणजे आता परवानगी मिळतच नाही. आता पाटसमध्ये रात्रीत पुतळा उभा राहिलाय महाराज, रात्रीत पोलिसांनी डोळे झाकल्यासारखं केलं का नाही केलं माहित नाही, पण रात्रीत तो पुतळा उभा राहिला. जर आपल्याला ह्या परवानग्या काढायला लागतात आणि परवानग्या काढूनही आपल्याला जर पुतळा उभा करायला परवानगी मिळत नसेल तर महाराज म्हणले तसं गल्लोगल्ली मशिदी होतात. यवतमध्ये आज सात मशिदी आहेत. लोकसंख्या किती आज यवतमधली समाजाची, मुस्लिम समाजाची यवतमध्ये लोकसंख्या किती? ही लोकसंख्या गावातल्या जुन्या मशिदीत बसत नाही. इथं एवढा मोठा आमदार निधीतून उभा राहिलेला, पहिला छोटा होता, नंतर आमदार निधीमधून उभा उभा राहिला, जीर्णोद्धार झाला तो दर्गा. आपण आज त्या दर्ग्याला हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानतो. आपल्या शिलांगणाचं सोनं आपण तिथं लुटतो. तो शिल हा एक मुद्दा अजून, मागच्या दसऱ्याला मागच्या दसऱ्याला आपण जिथं सोनं लुटतो त्या कोपरा फक्त अंधारात होता, बाकी अख्ख्या दर्ग्यात जगमगाट होता. लाईट घालवली गेली तिथली.
म्हणजे हा हल्ला, कालचा हल्ला आपल्यावर पहिला हल्ला नाही हा. हे वारंवार थोडे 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 खडे टाकून पाहिलं जातंय की हे जागता जागृत होत आहेत का, यांच्यात काय जाणीव आहे का, हिंदुत्वाची थोडीशी भावना यांची जागी होतीये का? नसेल होत तर दाबा, नसेल होत तर हाना, नसेल होत तर ठोका. किती दिवस आपण ऐकून घ्यायचंय? आज गावात जवळपास सात मशिदी उभ्या राहिल्यात. इतकी गरज आहे का या मशिदींची? बर, या मशिदी उभ्या राहिल्यात, यांना परवानगी आहेत का? परवानगी नसतील तर या कुणाच्या जीवावर, कुणाच्या आशीर्वादाने उभ्या राहिल्यात हे देखील शोधून काढणं गरजेचं आहे. आणि या मशिदींमध्ये आता माझ्या सुद्धा दारात एक मशीद आहे. या मशिदींमध्ये एक गावातली मशीद सोडली, एक दर्गा सोडला आणि ती स्टेशन रोडची एक मशीद सोडली, तर बाकी कुठल्या मशिदीत मला नाही वाटत गावातला कोणी जुना मुसलमान त्या मशिदीत जातो. मग हे बाहेरून आलेले झोपडपट्टीत जागा धरून राहिलेले जे लोक आहेत यांना मशिदीची गरज काय? आधी स्वतःचं घर उभं करा, मग हे बाकीच्या भानगडींमध्ये पडा. हे लोक बाहेरून येणार, इथं जागा धरून राहणार, झोपडपट्टीत मार्केट कमिटीची जागा अडवून राहणार आणि परत मशिदीसाठी यांना कोणीतरी जागा देणार, हे लोक मशीद उभी करणार, यात परत असले काहीतरी या पोरांना काहीतरी शिकवणार आणि ही पोरं परत आपल्या धर्मावरती हल्ला करणार. मला माहित नव्हतं हा कार्यकर्ता जो कोणी आहे सय्यद, हा मदरशाला जाऊन आलता म्हणे, आता जमातीला जाऊन आलता म्हणे. आता महाराजांनी उल्लेख केला जमातीला जाऊन आलता. असं शिकवतात का जमातीत? आणि जर असं शिकवत असतील जमातीत तर माझी केंद्र सरकारला विनंती असेल, या जमातींवर बंदी घाला. या जमातींचं जे कोणी आयोजन करतात यांच्यावर गुन्हे दाखल करा. जर आमच्या राष्ट्रीय अस्मितेवर, आमच्या धार्मिक अस्मितेवर असा जर घाला कोणी घालत असेल तर यांना बंदी घातल्याशिवाय सोडू नका. यवतमध्ये इतके बाहेरून लोक आलेत, इतके बाहेरून लोक आलेत की गावात कोण कुणाला कसं भेटतंय, काय करतंय काही कळत नाही. प्रशासनाकडे कुणाचा डेटा नाही, ग्रामपंचायतकडे कुणाचा डेटा नाही, पोलिसांकडे नाही, महसूल विभागाकडे नाही, आरोग्य विभागाकडे नाही. गावात झोपडपट्ट्या वाढतायत. भाडेकरू जे चाळ मालक असतील, जे फ्लॅट मालक असतील त्यांच्याकडे भाडेकरू आहेत, हे कुठून आलेत कुणाला माहित नाही. यांचा डेटा ग्रामपंचायतकडे नाही. माझी ग्रामपंचायतलाही विनंती असेल, सरपंच साहेबांनाही विनंती असेल, पोलीस प्रशासनाला विनंती असेल की ह्या सगळ्या भाडेकरूंचा डेटा, हा डेटा आधार कार्डसह, त्यांच्या गावाकडचे त्यांच्या रेशन कार्डसह हा डेटा तुम्ही आठ दिवसाच्या आत जमा करा. घर मालकांना तुम्ही तंबी द्या, घर मालकांकडून हा सगळा डेटा तुमच्याकडे संकलित करा. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याची छाती जर साडेतीनशे वर्षानंतर या महाराष्ट्रात कुणाची होत असेल तर हा समाज, मराठा समाज, हा सकल हिंदू समाज हे सहन करणार नाही. मागे एक विषय चालला होता, बऱ्याच ठिकाणी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, त्याचा फ्लेक्स लावला म्हणून आपल्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले. अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, त्याचा फ्लेक्स जर कुणी शिवप्रताप दिनानिमित्त जर छापून लावत असेल तर त्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करायचं कारण काय? कारण असं सांगितलं जातं प्रशासनाकडून की कुणाच्या तरी धार्मिक भावना दुखावल्या जातात. जर अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला हे जर मी जाहीरपणे सांगितल्यानंतर कुणाच्या तरी जर धार्मिक भावना दुखावल्या जात असतील तर तो दहशतवादाला खुला पाठिंबा आहे असं माझं मत आहे. आणि जर हे मी माझ्या मनचं सांगत असेल तर खुशाल गुन्हे दाखल करा, पण आतापर्यंतचे सगळे इतिहासकार, सगळे चित्रपट, सगळ्या मालिका ओरडून ओरडून हेच सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान नावाच्या बत्तीस दाताच्या बोकडाला टरा टरा फाडला होता. औरंगजेबाच्या कबरीचा विषय निघाला तर तिथेही पोरांवरती गुन्हे दाखल होतात. शिवजयंतीची मिरवणूक गावातून चालली तर त्या मिरवणुकीला अडवणूक होते, काहीतरी त्यात भांडणं काढली जातात, पोरांवरती शिवजयंतीचं आयोजन करणाऱ्या पोरांवरती खोटे नाटे गुन्हे दाखल केले जातात. याचा कुठेतरी विचार व्हायला पाहिजे. आज जसं गावाने एकोपा दाखवलाय, उद्या जर माझ्या दारात काही प्रॉब्लेम झाला, माझ्यावरती जर कुणी आलं चालून तर गावाने तिथं उभं राहिलं पाहिजे. मोठे महाराजांनी कीर्तनातून एखादा विषय सांगितला, त्यांच्यावरती कोणी जर चालून जात असेल तर त्यांच्या पाठीमागे सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. मागं गणपतीत, आता हा तुम्ही म्हणताल हा फक्त स्वतःच्या दारापुरता विचार करतोय, पण गणपतीमध्ये गाणी पोरं लावतात, गणपती बसवलेला होता, मुलं गाणी लावतात, मुलं गाणी लावतात, तो स्पीकर वाढतो. कोणीतरी एक येऊन सांगतो पोरांना की अरे पोरांनो स्पीकरचा आवाज कमी करा, शेजारी मशीद आहे, तुम्हाला कळत नाही का? अरे दहा दिवस जरा आजान तुम्ही कमी आवाजात करा. आमच्या रसिकाताई तर सांगतात की आजान बंद दहा दिवस कायमस्वरूपी बंद झाली पाहिजे. अहो तुमचे कायदे सगळे बासनात बांधले, तो पाच टाइम माझ्या दारात चालू आहे. आहे मागे बसून कुणी बोलायचं नाही, पुढे येऊन बोलायचं. जे काय बोलायचंय ते पुढे येऊन बोलायचं आणि बिनधास्त बोलायचं. आज कुणाचाही विचार करायचा नाही, मुलायचा ठेवायचा नाही. मी जास्त वेळ घेणार नाही, कदाचित तुम्हाला मी बोर वाटेल. फक्त एकदा शिवाजी महाराजांच्या नावाने जय घोष करतो आणि या ठिकाणी थांबतो. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आणि जाता जाता अजून एक जाणीव करून देतो, बारा वर्षापूर्वी याच गावातून बारा वर्षापूर्वी याच गावातून उभ्या हिंदुस्थानाचा आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या, होय होय पहिल्या पालखी सोहळ्याच्या आयोजनाची मुहूर्त मेढ या गावातून रोवली गेली. आणि या गावात कोणीतरी भामटा येतो, सय्यदरा येतो आणि शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं विटंबन करतो. त्याला फाशीची नाही, त्याचा चौरंग करण्याची, या नाथाच्या मंदिरासमोर चौरंग करण्याची शिक्षा झाली पाहिजे.